महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांमध्ये ऐंशी विधानसभा मतदारसंघ अशा अडचणीत सापडले की आतापर्यंत अनेक ठिकाणी त्या मतदारसंघातले कार्यकर्ते, त्या मतदारसंघातले त्या त्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते त्यांच्या लोकप्रतिनिधींच्या, त्यांच्या आमदारांच्या नावापुढे लिहित होते दमदार आमदार. असे ऐंशी विधानसभा मतदारसंघ आहेत ज्यांचे कार्यकर्ते आमदारांच्या नावापुढे लिहित होते दमदार आमदार. आता दमदार लिहायचं की गद्दार लिहायचं हेच कार्यकर्त्यांना कळनाचं झालं. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन यासाठी आहे की तुमच्या मतदारसंघातला आमदार कुठल्याही प्रलोभनाला बळी पडला नाही, कुठल्याही दबावासमोर झुकला नाही. तुमचा प्राजक्त दादा स्वाभिमानानं, तत्वाच्या, निष्ठेच्या आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या बाजूने उभा राहिला, यासाठी तुमचं अभिनंदन करायचं.